नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज बघूया आपण आपल्या मार्केटचा अपडेट आणि आपले एक प्रॉफिटेबल स्टॉक्स ज्यात आपण काम करू शकतो. ठीक आहे, कोणते स्टॉक आहेत बघूयाच आपण. त्या अगोदर आपण जर आजचं मार्केट बघितलं, मार्केटमध्ये आज साईडवेज मध्ये काम झालेलं आहे. जसं जर क्लोजिंग बघितली तर ती पॉझिटिव्ह आहे, बरोबर, निफ्टीमध्ये. बट इंट्राडे मध्ये जर आपण बघितलं तर निफ्टी मॉर्निंग पासून डाऊन आला आणि त्याच्यानंतर पूर्णतः मार्केट हे एका साईडवेज झोनमध्ये राहिलं, राईट. नंतर थोडंसं वर पण गेलेलं आहे. सो आता यामध्ये जर आपण आजचे काम बघितलं की आपण कोणते कोणते आज ट्रेड केले होते, आपल्या फ्री ग्रुपला कोणते शेअर केले होते, राईट. त्यामध्ये तुम्ही जर नसाल या ग्रुपला नक्की जॉईन करू शकताय. सो यामध्ये आपण एक स्टॉक आज बघितला होता ज्याचं नाव आहे जिंदल वर्ल्ड. ठीक आहे, यामध्ये मॉर्निंगमध्ये चांगली आपल्याला ब्रेकआउट मुवमेंट पाहायला मिळाली. जिंदल वर्ल्डमध्ये चारशे चाळीस हा एक ब्रेकआउट होता की जर तो ब्रेक झाला त्याच्यानंतर मुवमेंट एक्सपेक्टेड होती, त्यानुसार तो स्टॉक चारशे चाळीस ब्रेक झाला, त्याच्यानंतर चारशे अडतीस आला. ठीक आहे, म्हणजे आपल्याला बाईंगला पण वेळ मिळाला आणि त्यानंतर तो स्टॉक चारशे अठ्ठेचाळीस आणि चारशे एक्कावन्न हाय केलेला आहे. ठीक आहे, सो यामध्ये कोण कोण ट्रेड केलं नक्की कमेंट करून सांगा. हा स्टॉक आपण आपल्या फ्री ग्रुपला दिला होता, जो S P swing trader group आहे त्यामध्ये. सो तुम्हाला असे प्रॉफिटेबल स्टॉक डेली पाहिजे असतील आणि आपले मार्केटचे अपडेट पाहिजे असतील तर हा ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता डायरेक्टली सर्च करून. ठीक आहे, सो नाव आपण दुसरा जो एक ट्रेड दिला होता आपल्या कम्युनिटीमध्ये त्यामध्ये जिंदल वर्ल्ड होता आणि दुसरा स्टॉक होता आर के फोर्ज. हा आपण दोन दिवसापूर्वी व्हिडिओमध्ये सुद्धा डिस्कस केला होता. ठीक आहे, बट याचा अपडेट आपण आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केलं. नाईन सिक्स्टी एट हा त्याचा ब्रेकआउट होता, आपण चार्टवरही डिस्कस करूया. त्यानंतर तो स्टॉक नाईन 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 म्हणजे एक हजारला एक रुपया कमी, यानुसार तीस रुपयाची मुवमेंट या स्टॉकमध्ये झाली आहे. ठीक आहे, हा आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केला होता. सो ग्रुप नक्की जॉईन करू शकताय. लिस्टमधील दोन स्टॉक जे आहेत त्यापैकी आर के फोर जर आपण बघितला, याचा ब्रेकआउट होता नाईन सिक्स्टी एट जवळ आणि याच ब्रेकआउटला आपण याला शेअर केला होता. नाईन सिक्स्टी एट वरून तो नाईन एटी वन गेला, त्याच्यानंतर थोडासा साईडवेज राहिला, त्यानंतर तो नाईन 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 गेला, बरोबर. आता या स्टॉकमध्ये तुम्ही पुन्हा एकदा उद्या बघू शकताय, जर हा स्टॉक एक हजार लेवल क्रॉस केला तर यात अपसाईड येऊ शकते आणि हा स्टॉक पूर्णतः स्टडी पर्पज आहे. सो यात स्टडी करा. उद्या जर याच्यात ब्रेकआउट मिळाला तर यात आपण इंट्राडेही करू शकतो आणि स्विंगसाठी सुद्धा याला आपण बघू शकतोय. डेली टाइम फ्रेमवर जर बघितलं, ठीक आहे, करेक्ट ब्रेकआउटला स्टॉक आहे. सो यानुसार या स्टॉकमध्ये आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, याचा जर हाय बघितला मागचा एक हजार साठ आहे, म्हणजे फाय पर्सेंटच्या जवळ याच्यात मुवमेंट एक्सपेक्टेड आहे. ओके, सो या स्टॉकमध्ये नक्की बघा, इंट्राडे प्लस स्विंग दोन्हीही साठी हा स्टॉक आपण बघू शकतो, आपल्या वॉचलिस्टवर ठेवू शकतोय. ठीक आहे, आता दुसरा स्टॉक जो आहे जो आपण आज हे केला होता जिंदल वर्ल्ड वाईड, त्याच्यात आज मुवमेंट चांगली आली आहे, बट यामध्ये काही खास नाहीये. ठीक आहे, सो आपल्याला दुसरा एक स्टॉक आपल्या वॉचलिस्टला आहे जो मागे सुद्धा होता एकदा, आशापुरा माइन केमिकल, हा आलेला आहे आज ब्रेकआउटच्या जवळ. ठीक आहे, तर याच्यात तुम्ही इंट्राडे पर्पजही बघा, जर उद्या ब्रेकआउट झाला समजा. ठीक आहे, आता याच्यात ब्रेकआउट जो आहे, ठीक आहे, तर याचा ब्रेकआउट आहे चारशे ऐंशी ते चारशे ब्याऐंशी, हा त्याचा रेजिस्टन्स झोन आहे. सो याच्यावरही जर हा सस्टेन झाला तर हा चारशे नव्वद, पाचशे, पाचशे दहा पण जाऊ शकतोय. ठीक आहे, तर हा सुद्धा बघा, याच्यावर सुद्धा वॉच ठेवा आशापुरा माइन मध्ये. ठीक आहे, तर यामध्ये सुद्धा आपल्याला मुवमेंट एक्सपेक्टेड आहे, मार्केट एक प्लस राहिलं किंवा याच्यात जर ब्रेकआउट झाला तर या दोन्ही स्टॉकमध्ये पुन्हा एकदा आपल्याला ब्रेकआउट ट्रेड पाहायला मिळू शकतो. ठीक आहे, so R K forge, Ashapura mine chemical हे दोन्ही स्टॉक वॉचलिस्टला आपण ठेवू शकतोय. बघूया उद्या कोणत्या याच्यामध्ये ब्रेकआउट मिळतो, त्यानुसार आपण आपल्या ग्रुपला सुद्धा अपडेट करूया. बाकी मार्केटचं जर अपडेट बघितलं, निफ्टीचं जर आपण बघितलं, निफ्टी एका झोनमध्ये आहे. डेली टाइम फ्रेमवर बघितलं तर रेड कॅन्डल आपल्याला पाहायला मिळते. सो मार्केटमध्ये आता एक पॉझिटिव्ह तर पाहायला मिळते, म्हणजे मार्केट गॅप अप ओपन झालेले दोन तीन दिवसापासून गॅप अप ओपन होत आहे, राईट, आणि त्यानंतर साईडवेज मुवमेंट आहे. सो आता हे तेवीस हजार तीनशे आणि तेवीस हजार चारशे याचा झोन आहे साईडवेजचा. इथून मार्केट कोणत्याही साईडला ट्रेंड घेऊ शकतं. ठीक आहे, चारशे ब्रेक केलं तर आपल्याला काही दिवस पॉझिटिव्हिटी पाहायला मिळू शकते, बट चारशे लेवल ब्रेक केलं तर, अदरवाईज मार्केटचा जो एक लॉंग व्ह्यू म्हटला तर तो डाऊन ट्रेंड आहे, राईट. सो फक्त इंट्राडे मध्ये आपण काम करण्याचं हे करा. बाकी स्टॉक सगळे सपोर्टला आहेत, है ना, कारण आणि सपोर्टमुळे स्टॉकमध्ये आपल्याला दोन तीन दिवसापासून पॉझिटिव्हिटी पाहायला मिळते. सो निफ्टीमध्ये चारशे ब्रेक केलं तर आपण एक अपसाईड अजून रॅली पाहायला आपल्याला मिळू शकते. आणि आजची लेवल लो साईडला जर तेवीस हजार दोनशे नव्वद ब्रेक केलं तर डाऊन साईडही पाहायला मिळेल आणि हा गॅप भरू शकतो. ठीक आहे, सो यावरही आपण वॉच ठेवा आणि याचाही अपडेट आपण आपल्या टेलिग्रामला देत असतो. जो ऑप्शनचा स्पेशल ऑप्शनचा ग्रुप आहे ट्रेड विथ सारिका, हा सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, सो यामध्ये जे स्टॉक आहे त्यावर वॉच ठेवा, बाकी अपडेट आपण ग्रुपला देऊया. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.